नमस्कार, मी अनिल जगताप. लोहारा उमरगा तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना सांगण्यात अत्यंत आनंद वाटतो की गेले वर्षभर प्रयत्न करत असलेल्या खरीप दोन हजार चोवीसच्या अतिवृष्टी अनुदानाची रक्कम आज राज्य शासनाने शासन निर्णय काढून मंजूर केलेली आहे. गेल्या वर्षी अतिवृष्टी झाल्यानंतर लोहारा उमरगा तालुक्याचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनाने पाठवला नव्हता. मात्र तत्कालीन जिल्हाधिकारी सचिन ओंबासे साहेब यांच्या पाठीमागे लागून तो प्रस्ताव आपण विभागीय आयुक्ताकडे पाठवला होता. लोहारा उमरगा तालुक्यातील एकोणऐंशी हजार आठशे ऐंशी शेतकऱ्यांना शहाऐंशी कोटी त्रेचाळीस लाख रुपयाचा तो प्रस्ताव होता. विभागीय आयुक्त कार्यालयातून प्रस्ताव न आल्याचे कारण देत मंत्रालय स्तरावर गेली वर्षभर ही रक्कम अडकली होती. थेट विभागीय आयुक्तांचा प्रस्ताव सहसचिव कैलास गायकवाड मंत्रालय यांच्याकडे नेऊन दिल्यानंतर या प्रक्रियेला वेग आला आणि अखेर राज्य शासनानं लोहारा उमरगा तालुक्यातल्या एकोणऐंशी हजार आठशे ऐंशी शेतकऱ्यांना शहाऐंशी कोटी ऐंशी शहाऐंशी कोटी शेहेचाळीस लाख रुपये मंजूर केलेले आहेत. माझ्या लोहारा तालुक्यातल्या शेतकऱ्यांना चौतीस कोटी रुपये तर उमरगा तालुक्यातल्या शेतकऱ्यांना बावन्न कोटी रुपये मिळणार आहेत. गेले वर्षभर केलेल्या प्रयत्नाला यश आल्यामुळं मनातून आनंद झाला आणि ऐन पेरणीच्या हंगामामध्ये शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळाला, याचा सुद्धा मनापासून आनंद वाटतो. ही माहिती देण्यासाठी आपल्यासमोर आलो. धन्यवाद.